सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी नितीन गोविंदराव तलवारे, मास या सामाजिक संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष. आज या व्हिडिओच्या माध्यमातून एका महत्त्वाच्या विषयाकडे सर्वांचं लक्ष वेधावे या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवत आहे. विषय आहे जळकोट तालुक्यातील तिरुमला नर्सिंग कॉलेज, म्हणजे दगडोजीराव पाटील यांचे हे कॉलेज. या कॉलेजचे संस्थेचे सचिव, अध्यक्ष, संस्थाचालक म्हणजे विठ्ठल चव्हाण यांच्या संदर्भाचा हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी दगडोजीराव पाटील या कॉलेजला जळकोटच्या मी आणि माझे इतर संघटनेचे सहकारी म्हणजे मास संघटनेच्या माध्यमातून आम्ही काही पत्रकार लोकसुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो. विषय होता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक संदर्भामध्ये. गेल्या बऱ्याच सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, गेल्या काही दिवसापूर्वी GNMचे पहिल्या वर्षाच्या परीक्षा त्या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. त्या संदर्भात आम्ही गेलो होतो. विद्यार्थ्यांना अक्षरशः शासनाचा निर्णय आहे 1100 रुपये फी, परीक्षा फी, परंतु जवळजवळ 2-2 हजार रुपयांची फी त्या ठिकाणी घेतली गेली आणि हॉल तिकीट घेत असताना 5-5 हजार रुपये जागेवर on the spot hall ticket घ्यायला पैसे घेऊन त्यांनी त्या ठिकाणी हॉल तिकीट दिलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये अशा मोठ्या संस्थाचालकाच्या विरोधात बोलायला कोणी तयार नाही आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या आईवडिलांची, विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांची ही चर्चा कुजबूज होती, तो विषय वेगळा. परंतु आम्ही एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला त्या ठिकाणी गेलो होतो. तो विषय म्हणजे मुखेड तालुक्यामध्ये मधील बरेच विद्यार्थी दगडोजीराव पाटील म्हणजे तिरुमला नर्सिंग कॉलेजला त्या ठिकाणी विठ्ठल चव्हाण यांच्या संस्थेला ॲडमिशन घेण्यासाठी गेले होते. त्यातल्या बरेच ॲडमिशन आम्ही इकडून पाठवलेले होते आणि ते ॲडमिशन तिथं घ्यायला गेल्याच्या नंतर त्यांनी तिथं ॲडमिशन करून घेतलं. नियमप्रमाणे जे रेग्युलेशननुसार जे काही पद्धती आहेत, जे फॉर्मॅलिटी आहे ते पूर्ण करून घेतली, ॲडमिशन करून घेतलं आणि वर्षभर त्या ठिकाणी काही अनरेग्युलर विद्यार्थ्यांसुद्धा त्यांनी बोलून ॲडमिशन घेतलेलं आहे. आणि मग घेतल्याच्या नंतर परीक्षा आली. परीक्षेच्या आता उद्या परीक्षा म्हणजे आज हॉल तिकीट घ्यायला काही विद्यार्थी गेले, हॉल तिकीट घेतलं, पैसे घेतले त्यांनी, हॉल तिकीट घेतलं. हॉल तिकीट विद्यार्थी घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी अक्षरशः सांगितलं गेलं की तुमचं GNMच्या पहिल्या वर्षाचं परीक्षेचं सेंटर हे हातगावला आलेलं आहे आणि हातगावला त्यांचंच कॉलेज आहे दगडोजीराव पाटील. त्या हातगावच्या कॉलेजला यांनी सेंटर आणलं. त्यावेळेस अक्षरशः पायाखाली जमीन सरकली विद्यार्थ्यांच्या, की ज्यांना आता काही मुली आहेत, गोरगरीब घरच्या मुली आहेत, जे हातगाव म्हणल्यानंतर मुखेड तालुक्यातील काही लोकांचं तर सोयीरपण सुद्धा नाही तिकडं. अशा भागामध्ये त्या ऑन the spot सांगितलं जाते, उद्या परीक्षा आहे म्हणता, 11 वाजता उद्या परीक्षा आहे आणि सांगितलं गेलं की तुमचं हातगावला सेंटर आलं आणि बॅक टू बॅक 4 दिवस पेपर होते. मग अशा परिस्थितीमध्ये ह्यांनी अक्षरशः शेवटच्या दिवशी सांगितलं की तुमचं सेंटर आलेलं आहे. अतिशय मानसिक तणावाखाली विद्यार्थी होते. काही विद्यार्थी आमच्या लक्षात येत आहे, आम्हाला असं कळलं इतर लोकांकडून की काही विद्यार्थी तर गेलेच नाही तिथं पहिल्या वर्षी. आणि मग त्या ठिकाणी हातगावसारख्या ठिकाणी जायचं आणि परीक्षा द्यायचं, मुली आणि ते पण 4 दिवस कुठं राहायचं, कसलंच ताळमेळ नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी तिकडं रेफर केलं ॲडमिशन. मग जेव्हा याची विचारपूस जेव्हा आम्ही करायला गेलो की बाबा हे रेफर तुम्ही विद्यार्थ्यांचं पालकांना न कळवता कसं काय केलं, त्यामध्ये आमचं पण एक विद्यार्थी आहे जवळचा, म्हणजे असं तुम्ही न विचारता तुम्ही परस्पर का केला? जर समजा सेंटर तुमचं जर आज जळकोटला त्यांचं ॲडमिशन झालं असं होतं तर मग तुम्ही त्यांना ऑन the spot त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं ना की बाबा तुमचं ॲडमिशन मुखेडलाच आम्ही करतोय आणि मुखेडला ॲडमिशन केल्यामुळे तुमचं सेंटर हातगावला येईल किंवा नांदेडला येईल असं सांगायला पाहिजे होतं. न सांगता ते कळलंच ना, मुखेडला ॲडमिशन असेल तर सेंटर नांदेडला येऊ शकते, हातगावला येऊ शकते. पण न कळवता ऑन the spot शेवटच्या दिवशी यांनी सांगितलं आणि मानसिक तणावाखाली, आर्थिक भुर्दंडाखाली विद्यार्थी त्या ठिकाणी काही परीक्षा द्यायला गेलेत, काही गेलेच नाही. मग ह्याचं जबाबदार कोण आहे? हेच एवढं मोठं नुकसान जर हे तर होत असेल विद्यार्थ्यांचं, मानसिक तणाव येत असेल विद्यार्थ्यांचा, अगोदरचे गोरगरीब लोक आणि मग असे गोरगरीब लोक पैसे पोटाला मारून मारून एक एक रुपया जमा करून यांना डोनेशनच्या नावाखाली 10-10, 20-20 हजार रुपये देतात. मग अशा अवस्थेमध्ये विद्यार्थी जबाबदारी घेणार कोण आहे? मग संस्था चालक ॲज अ जबाबदार व्यक्तिमत्व संस्था चालक म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन विचारण्याचा प्रयत्न केलो, परंतु अक्षरशः दुर्दैव म्हणावं लागेल या देशाचं आणि ह्या महाराष्ट्राचं की अतिशय मुजोर पद्धतीनं राजकीय ताकद वापरून पैशाच्या जोरावर हे लोक सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतायत. त्याचा संदर्भ त्या ठिकाणी आज आमच्यासोबत घडलेला आहे. आम्ही विचारायला जातो तर तेव्हा त्या ठिकाणी अतिशय मुजोरपणानं आम्हाला त्या ठिकाणी वागणूक दिली जाते. आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना जर असं पद्धतीची वागणूक दिली जात असेल तर तुम्ही विचार करू शकता की सर्वसामान्य गोरगरीब लोक तर कसे बोलतील ह्या लोकांना. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर विठ्ठल चव्हाण नावाचे जे संस्थाचालक आहे यांची भाषा जर बघितली त्यावेळेस आम्ही रेकॉर्डिंग तिथं आमची मुलं काही करत होते, पण त्यांनी रेकॉर्डिंग करत असताना मजाव केला, रेकॉर्डिंग करू दिली नाही. त्यांचे काही लोक आमच्या लोकांच्या अंगावर आले रेकॉर्डिंग करत असताना. रेकॉर्डिंग करून जर व्हायरल झाली असती ना तर तुम्ही बघितलं असतात की हे विठ्ठल चव्हाण नावाचं व्यक्तीचं काय भाषा आहे. आणि आम्ही विचारतोय बाबा की हे असं असं झालेलं आहे तर हे तुम्ही कोणामुळे केलं, तर त्यांनी आमच्या प्रश्नाला रितसर उत्तर देण्याच्या अगोदर दादागिरीची भाषा बोलायला सुरू केली. या ठिकाणी ते म्हणतायत की मी पण सामाजिक कार्यकर्ता आहो आणि मी पण साधासुद्धा माणूस नाही, माझ्याकडे 10-12 संस्था आहेत आणि मी बी काय साधासुद्धा रस्त्यावरला माणूस नाही, मी पण कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आहे.
एका राजकीय पक्षाचा हा व्यक्ती विठ्ठल चव्हाण एका सर्वसाधारण जळकोटसारख्या तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा सदस्य, सभापती अशा पद्धतीची भाषा वापरत असेल तर विचार करू शकता, भविष्यात असे हे राजकीय लोक राजकीय पक्षाचं पाठबळ घेऊन पैशाच्या जोरावर, ते बी पैसे कोणाचे, हे गोरगरीब लोकांचे पैसे, एक एक रुपया जमा करून ह्या लोकांचा पैसा घेतात आणि ह्यांची या लोकांचे जे संविधानिक हक्क आहे लोकांचा शिष्यवृत्तीचा, तो शिष्यवृत्तीचे पैसे उचलतात आणि सर्वसामान्य लोकांचे पैसे घेऊन याच लोकांना दाबण्याचं काम हे असे मुजोर लोक करतायत. त्यांची माझी बाचाबाच झाली. ते मला म्हणत होते की मी सभापती आहे, मी राजकीय कार्यकर्ता आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. माझं पण त्यांना प्रत्युत्तर आलेलं आहे. आता नितीन तलवारे म्हणल्यानंतर मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, माझ्याकडे जशा तसं उत्तर असतात आणि असलंच पाहिजे. अशा मुजोर लोकांना माझ्याकडे उत्तर असणारच आहे. मी या सरळ सांगितलं विठ्ठल चव्हाणला की बाबा, तू मंत्री जरी असतास तर मला काही फरक पडला नसता, कारण तुझं माझा वैयक्तिक विषय नाही, तर मी इथं सर्वसामान्य लोकांचे विषय घेऊन या ठिकाणी आलो आहे, तर त्याचा त्या माझ्या सविस्तर प्रश्नाला उत्तर द्यायची जबाबदारी, दायित्व हे तुझं आहे, कारण तुम्ही या ठिकाणी संस्थाचालक आहात आणि तुम्ही संस्थाचालक असल्यामुळं तुमची जबाबदारी आहे ती उत्तर देण्याची आणि ती तुम्ही दिलीच पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका माझी त्या ठिकाणी होती. परंतु व्यवस्थित त्या ठिकाणी चर्चा झाली नाही आणि एकमेकाची बाचाबाची झाली आमची आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे करून घ्यायचं आहे ते करून घ्या अशा पद्धतीची भूमिका या विठ्ठल चव्हाणची होती. मग विचार करू शकता तुम्ही, आता कशातच काही नाही तर एवढी मुजोरपणा एवढा आणि एवढी दहशत, एवढी दादागिरी या लोकांची असेल तर भविष्यात हे लोक जर एका मोठ्या पदावर गेले तर हे लोक सर्वसामान्य तर पायाखाली चिरडतील ना, गाड्याखाली चिरडतील हे लोक असे. हे म्हणतायत पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना की तुम्हाला जे करायचं ते करून घ्या. म्हणजे एवढी ताकद येते कुठून या लोकांना? राजकीय पक्षाचं बळ घेऊन सर्वसामान्याच्या जीवावर पक्ष मोठे करतात, सर्वसामान्यांच्या जीवावर, गोरगरिबांच्या जीवावर हे लोक मोठे होत आहेत आणि याच लोकांना दाबण्याचा प्रयत्न करतायत. मग यांचा हा मुजोरपणा कमी झाला पाहिजे, यांचा माज जिरला पाहिजे, यांचा माज उतरला पाहिजे आणि उतरवण्याची जबाबदारी सर्वसामान्य लोकांची आहे. तिथं अनेक प्रकारचे त्या ठिकाणी लेकरांना त्रास होतोय, या लोकांची जबाबदारी ते घ्यायला पाहिजे का नाही? ऑन the spot दुसऱ्या दिवशी सांगतायत तुमचं हातगावला सेंटर आलं आहे आणि मग हातगावला लोक जातील कशी लेकरं? आणि लेकरं जर जाणार नाही, ते लेकरं परीक्षा देणार नाही तर त्यांची शिष्यवृत्ती थांबेल आणि मग शिष्यवृत्ती मिळाली नाही आम्हाला म्हणून यांचे शैक्षणिक डॉक्युमेंट हे लोक अडवतील आणि असेच डॉक्युमेंट ठेवून लेकरांचं आयुष्य, लेकरांचं भविष्य बिघडवायचं काम या असे संस्थाचालक करतायत. मग ह्याला आळा बसला पाहिजे का नाही? आणि याच भूमिकेनं, याच प्रामाणिक भूमिका घेऊन सर्वसामान्य लोकांचा आवाज आपण त्या ठिकाणी उठवावा या उद्देशाने आम्ही गेलो, परंतु तिथं आम्हाला अपमानास्पद वागणूक या ठिकाणी मिळाली. परंतु जशास तसं उत्तरसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्याला दिलेलं आहे. माझं सर्वसामान्य लोकांना माझं एक म्हणणं आहे की तक्रार जर येत नसेल तर मग प्रश्न उचलायचे नाही, असं काही लोकांचं म्हणणं असते. परंतु सर्वसामान्य लोक अशा मुजोर लोकांच्या विरोधात बोलायला घाबरतात. मग अशा मुजोर लोकांच्या विरोधात न बोलता आम्ही पण गप्प बसायचं का? सगळे जर असे गप्प बसायला लागले तर मग यांची लई दादागिरी वाढेल ना. काहीच नसताना जर असं एवढी दादागिरी असेल, माझ्याकडे 10-12 संस्था आहेत, कुठून आल्या संस्था? SC ST असेल कॅटेगरीनुसार हे लोक तिथं मंत्रालयात जातात, लोकांच्या पाया पडतात आणि हे संस्था आणतात. संस्था आणल्यानंतर जेव्हा ॲडमिशन घ्यायचं असते तेव्हा इतर लोकांच्या पाया पडतात, ॲडमिशन कंप्लीट करतात आणि नंतर माज दाखवतात. हे माज उतरला पाहिजे, एवढीच माझी प्राण भूमिका. आणि जोपर्यंत हा विषय मार्गी लागणार नाही, अशा लेकरांचा अन्याय होणारा अन्याय लेकरांवरला थांबणार नाही, तोपर्यंत मी कोणत्याही किती मंत्री संत्री राहू द्या त्यांच्या विरोधात बोलायची धमक माझ्यामध्ये असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 100% तिरुमला कॉलेज असेल, दगडोजीराव पाटील कॉलेज यांच्यावर माझं लक्ष असणार आहे. एवढंच माझी भूमिका आहे. सर्वसामान्य लोकांनी हा व्हिडिओ बघावा आणि कुठेही काही विषय असेल, कोण्याही लेकरावर विद्यार्थ्यांवर कोणाला त्रास होत असेल, विद्यार्थ्यावर काय अडचण असेल तर सरळ नितीन तलवारला संपर्क करावा, अशी एवढी भूमिका माझी असणार आहे. धन्यवाद सर्वांना. माझा पुन्हा एकदा जय लहुजी, जय भीम, जय संविधान, जय भारत, जय शिवराय.